आणि तो सगळा अगदी मोठ्या शब्दामध्ये, सरळ शब्दामध्ये एकाच घरच्या मुली का दिल्या? तर त्यावेळेला मुली पळून येत असत हे राक्षस लोक, म्हणून सज्जनाच्या घरी आपल्या मुली सुखाने राहतील म्हणून एकाच वसुदेवाला 7 मुली दिल्या.
देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला, देवकीनंदन गोपाला.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान की जय. नारायण जगत व्यापका जनार्दना सकल देवादी देवा.
चिमुकले राम मंदिर पोलीस हेडक्वार्टर जळगाव या आमच्या संस्थेपासून दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी जन्मोत्सव साजरा झाला. या जन्मोत्सवामध्ये सकाळी भगवंताचं प्रातःकाळी लघुरुद्र करून स्नान झालं, भगवंताची काकडा आरती आटोपली, नंतर सकाळचं प्रवचन झालं आणि 12 वाजेपासून तर रात्र 12 वाजेपर्यंत सगळ्या लोकांनी नामसंकीर्तन केलं. ते नामसंकीर्तन असं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे या मंत्राचं बहुसंख्य लोकांनी संकीर्तन केलं आणि 10 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत भगवंताच्या जन्माचं आख्यान सांगून कीर्तनाची सांगता झाली. जळगाव शहरातले वरिष्ठ अधिकारी येऊन भगवान रामचंद्रांची उत्तम प्रकारे रात्रीची मंगला आरती करून उत्सवाची सांगता झाली आहे. या उत्सवाचा सगळ्यांनी एकच उपदेश घ्यायचा की आपल्या मनातला अहंकार सोडून समाजामध्ये, देशामध्ये दुष्ट प्रवृत्तीचा नाश करावा आणि सत्प्रवृत्ती वाढवावी आणि सगळे सुखाने गोविंदाने राहावे, हीच भगवान गोपालकृष्णांच्या चरणाच्या चरणी हीच विनंती. जय जय रघुवीर समर्थ.